Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि आज चव्हाण सिस्टर्स आहेत किचनमध्ये, कारण की आम्ही आणलेले आहेत हे फोर कोरियन नूडल्स ramen,
हां, ramen first तर आम्ही ऑलरेडी ह्याचा रिव्ह्यू दिलेला, hot and spicy Korean kimchi flavour.
Korean kimchi
दुसरा आहे हा कोरियन चिकन फ्लेवर, हा आपण ट्राय करायला एक्सायटेड आहे. ते घाम सुटतोय, गरमी होते. आणि कोरियन चीज अँड then हा टॉप रामेन करी.
करी. तर आज आम्ही फर्स्ट ट्राय करतोय टॉप रामेन करी
आम्ही ह्या सगळ्याचे तुम्हाला रिव्ह्यू देऊ आणि मग तुम्हाला आम्ही सांगू कोणता बेस्ट होता आणि कोणता आम्हाला आवडला, तर ते तुम्ही पण ट्राय करू शकता.
आणि तुम्ही पण ट्राय करा. Let's make this
तर आता main आज आम्ही करणार नव्हतो व्हिडिओ, पण मला भूक लागलेली सो, आणि काय आणलं ना तर मला लगेच <laughs> ट्राय करायचं असतं.
सोमवारसाठी क्रेविंग होते. एनिवेज, तर आता हा फर्स्ट आपण ट्राय करू आणि याची टेस्ट वगैरे कशी आहे आपण सगळं आपण तुम्हाला सांगू.
त्याचे नूडल्स काहीतरी वेगळ्या शेपमध्ये,
जास्त पाणी नाही वाटत आहे तुला?
जास्त आहे पाणी,
हम्म
मग काढूया
पण ते करी आहे ना, तर जास्त लागत असेल ना.
आपण, थोडी कमी कर.
फास्टवरच ठेवायचं ना.
विसरलो ना.
आणि ह्याला असं ते काय बोलतील वाला नाही, पावडरवाला आहे.
गाईज, आता हे बॉईल झालंय. आता ह्याच्यात आपण हे पावडरवालं सीझनिंग मिक्स टाकूया.
सब डाल दे सब,
सब
एकदम
बापरे,
असं असं झालं पाहिजे. पण हे जास्त रेड पण नाही, म्हणजे तिखट नसेल मला वाटतं.
असं वाटतंय घरगुती मसाला आहे तो.
नाही, पण स्मेल आला.
हम्म.
गाईज, ते मसाला टाकल्यावर टू मिनिट्स कुक करायचं आहे ते.
अजून दोन मिनिटं.
आणि मग आता आता टे टेस्ट बोलते, कलर यायला लागलाय त्याला, चेंज झाला कलर त्याचा.
सर एक्सायटेड.
स्मेल येतोय मस्त
Guys, Maggi Maggi ramen झालेले आहेत आणि ते बघू शकता. ह्याचं जास्त काय तिखट, हो माय गॉड,
करी. हा मस्त, आता ट्राय करूया.
अरे हे बघ ना,
हम्म, छान दिसतोय. खाऊ?
थांब. तर आता बघूया. आणि ह्याचं बघू शकता टेक्स्चर, म्हणजे हे वेगळं आहे. चला,
पास्ता टाईप आहे.
ना असं
मॅगी आहे, मॅगी ना,
करी म्हणजे ना कढीपत्ता नाही वाटत आहे.
मॅगी वाटते मला प्रॉपर आपली जी इंडियन मॅगी.
आणि तुला कढीपत्त्याचा स्वाद नाही येत असं वाटत आहे?
हम्म.
पुदिना.
हम्म. मला नाही आवडला.
तो बोलला हे ये ज्यादा चलता है.
हम्म.
गाईज, तुम्ही ट्राय केला असेल तर कमेंट करून सांगा, पण आम्हाला अजिबात नाही आवडले. भूक लागले म्हणून खातोय.
हा, हिला पाहिजे होतं हे. हा तू बोललेलीस पहिले.
फ्लेवर. हां, पण शॉपवाला बोलला मला
हा, आणि नंतर शॉपवाला बोलला की ये चलता है, मतलब ये चलता है ज़्यादा.
ज्यादा लोक
पण मला हे एकदम इंडियनवालं वाटलं, म्हणजे बॅक.
मोठा पॅकेट नाही घेतला,
हा ना, इथं मोठा पॅकेट घ्यायला गेलेली.
पण मीच छोटा पॅकेट पण घेतला. तर तुम्ही पण तो छोटा पॅकेट ट्राय करा एकदा. एकदा ट्राय करायलाच हवा, त्याशिवाय आपल्याला समजणार नाही.
जो आम्ही दाखवला तो
तर करीवाला हा रामेन ट्राय करा आणि कॉमेंट करून सांगा तुम्हाला आवडतोय का.
टॉप रामेन नाव आहे. ह्या जागी जर आता दुसरावाला रामेन असला असता ना, संपला असता. आणि हे जास्त तिखट पण नाही आहे,
बिलकुल तिखट नाहीच आहे.
म्हणजे तिखटच नाही आहे, नॉर्मल मॅगी सारखं आहे. सो ह्याला आपण देऊ रेटिंग्स किती देणार? मी तू दे
टेन मधून टेन मधून this is like five.
Five, me टेनमधून फोर देईन. अरे मला भूक लागलेली आणि this is not worth it.
So first ramen,
Top ramen आम्ही देतो फोर अँड फाईव्ह. आता नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट मे बी चांगलेच असतील, I hope. आता हे आम्ही फिनिश करतो, हे अजून फिनिश नाही होत नाही तर आमचं कधीच.
आणि भेटू नेक्स्ट रामेन बनवताना. Bye guys.
आज आम्ही ट्राय करतोय Korean cheese flavour, so let's go.
Hot and spicy Korean cheese. तर ह्याची थोडी वेगळी पद्धत आहे. फर्स्ट आपण ट्राय केली ती वेगळी होती. ह्याचं आहे पाणीमध्ये हे फाईव्ह मिनिट्स
आणि ते बबल्स आले कारण की ऑइल होतं, नाही तर बोलाल पाण्यात कसं आलं.
त्यात असं आणि त्यात सीझनिंग ऑइल आणि मसाला दिलाय, हे आपल्याला टाकायचं आहे.
हम्म, ते नंतर टाकायचं आहे. हे बॉईल झाल्यावरती पाणी ड्रेन करायचं, म्हणजे काढून टाकायचं पाणी, आणि असंच डायरेक्टली हे सीझनिंग टाकायचं.
तर गाईज, हे पॅकेट जे होते सीझनिंग ऑइल आणि सीझनिंग मसाला जे चीज चीज ते टाकलेलं आहे.
यात होतं, हा यात हे पावडर जसं यात हा वाला मिक्सचर चीजचा आहे, कारण की आता चीजचा आपण बनवतोय ना.
चीजचा होता आणि हे सीझनिंग ऑइल ज्याने स्पायसी होतं. तर आता आपण टेस्ट करूया आणि सांगूया कसं आहे हे.
तर गाईज, इथे आहे आमची Korean cheese ramen, hot and spicy ramen.
Hot and spicy. तर आता आम्ही टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कसं आहे.
Nice, very very nice. गेल्या वेळेची बिलकुल ही वाली स्पायसी आहे आणि टेस्टी सुद्धा आहे.
बिलकुल स्पायसी नव्हती, ती स्पायसी आहे. नाईस. लास्ट टाइम डोळ्यात लास्ट टाइमची काहीच नव्हती, बिलकुल आवडली ना.
टेस्ट पण नव्हती, पानचट होती. पण यात तो चीजचा फ्लेवर सुद्धा आहे आणि स्पायसीनेस पण आहे.
आणि नूडल्स एकदम थिक आहेत, जाड आहेत.
हम्म, ते जेव्हा ते चीज लागतं ना तेव्हा ते थिक होऊन जातात. सो मस्त आहे, <clears throat> छान आहे. Rating nine.
ह्याला मी देईन एट.
मला आवडली, खूप आवडली. ही त्या आधीच्या आपण जी खाय आम्ही जी खायचो ना त्यासारखीच आहे, पण ह्यात जरा चीज एक्स्ट्रा आहे.
ती बुलडॉग काहीतरी ना,
नाही, ती वाली नाही, ते पिंकवाला त्याचा पण वेगळाच फ्लेवर आला, त्याचं जास्त स्पायसी नाही आहे ना.
पिंक कलरची. हां, ती स्पायसी, ती गोड गोड.
हां, तर ही मस्त आहे. तुम्ही पण नक्की ही वाली आम्ही रेकमेंड करतो.
तर छान आहे ते, ही ट्राय करू शकता. आता भेटू नेक्स्ट, आम्ही कधी ती थर्ड वाली ट्राय करू तेव्हा तुम्हाला दाखवू.
केव्हा.
चला बाय.
तर गाईज, आज आम्ही बनवतोय hot and spicy Korean chicken flavour.
Korean chicken ramen. So खूप एक्सायटेड आहोत आम्ही आज ही बनवायला.
So बघूया आपण.
आज ही ट्राय करतो आणि याचा रिव्ह्यू तुम्हाला देतो. ही पण सेमच आहे. हे आपल्याला रामेन पाण्यात टाकायचं आहे, पहिले गरम करून घ्यायचं आहे आणि डिरेक्टली टाकायचं आहे आणि मग परत त्याच्यातलं पाणी का गाळून घ्यायचं आहे आणि मग जे सीझनिंग ऑइल आणि मसाला आहे तो टाकून मिक्स करून खायचं आहे.
पाणी, सॉसेस आहेत.
सो आता मी पटकन पटकन बनवते.
सॉरी गाईज, आज आजची व्हिडिओ जरा लो क्वालिटीमध्ये आहे, कारण की आमच्या घरी काम चालू आहे आणि त्यामध्ये आम्हाला क्रेविंग्स झाली, सो म्हणून आम्ही तर let's see हे कसं आहे.
आम्ही घरी काम चालू आहे. थंड झालं.
तो फॅन जो ऑनलाईनचा आहे ना, ऑनलाईनचा पंखा दहा बाय पंधराचा आहे.
आवडलं.
असा दहा इंच आणि वरती पंधरा इंच, दहा बाय पंधरा पंखा.
सुपर टेस्टी.
स्पायसी
चिकनचा चिकनचा फ्लेवर आहे,
गुरुवारचा ऑनलाईनवर मागवायचा,
आणि स्पायसी पण आहे खूप.
Too good.
हे रेकमेंड करू शकतो आम्ही.
तो मी मागवला.
टेन मधून हे मी नाईन देईन.
कितीला येतो तो?
मी देईन nine point five.
Amazing, loved it. चला गाईस, छान होता. आता नेक्स्ट फोर्थ बाकी आहे, ती दाखवतो तुम्हाला नेक्स्ट जेव्हा आम्ही बनवू तेव्हा. तर गाईज, फोर्थ रामेन जे आम्ही ट्राय करणार होतो ते ऑलरेडी आम्ही खाऊन झालेलो आहोत. जेव्हा आमची you know काम चालू होतं घराचं, त्या पिरियडमध्ये आम्हाला नाही शूट करता आलं, सो सॉरी.
काम चालू होतं घराचं.
बट आम्ही ती ऑलरेडी केलेली आहे जे फर्स्ट टाइम किमचीवाली रामेन, तर ते छानच होती.
व्हिडिओ अपलोड केलेली जेव्हा आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केलेलं.
तर आम्ही त्याला ऑलरेडी रेट देऊच न टेन आउट ऑफ टेन, कारण की ती बेस्टच आहे.
रेट देऊच अं, दिलाच आहे हा टेन आहे.
आणि बाकीचे जे आम्ही खातो ना ते करी लिव्सच नाही आवडली, बाकी सगळ्या टाईप्सच्या आम्हाला रामेन आवडले. सो do try, कॉमेंटमधून सांगा तुमची कुठली फेवरेट आहे. आमची रामेन रिव्ह्यू व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा CHAVAN SISTERSला.
सबस्क्राईब करा CHAVAN.
So guys, you don't subscribe to our channel, तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करा. So please go and subscribe, आपले सबस्क्रायबर्स वाढव. So do subscribe. Bye.